नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय परिपत्रक आलेले आहे. विषय नवीन शिक्षक भरतीपूर्वी कार्यरत शिक्षकांच्या बदल्या करण्याबाबत. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. दिनांक 21 जून 2023च्या शासन निर्णयान्वये नवीन शिक्षक भरतीपूर्वी कार्यरत शिक्षकांना समुपदेशनाने विनंती बदलीची संधी देण्यात येईल, असा शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय ग्रामविकास विभागाच्या सहमतीने निर्गमित करण्यात आला आहे. तरी दिनांक 21 जून 2023च्या शालेय शिक्षण विभागाच्या शासन निर्णयाप्रमाणे नवीन शिक्षक भरतीपूर्वी कार्यरत शिक्षकांच्या समुपदेशनाने विनंती बदल्या करण्याचे आदेश देण्यात यावे. तर बघा, हे अशा प्रकारे आता याच्यामध्ये काय म्हटलं की बा नवीन शिक्षक भरती जी चालू आहे सध्या, आता शिक्षक भरती प्रक्रिया ती करण्यापूर्वी कार्यरत शिक्षकांच्या ज्या बदल्या आहेत त्या समुपदेशन पद्धतीनं कराव्यात, अशा प्रकारचे पत्रक आहे. आता 21 जून 2023च्या शासन निर्णयात काय म्हटलेलं आहे ते आपण पाहूया. तर बघा, आता 21 जून 2023चा हा शासन निर्णय बघा शालेय शिक्षण विभागाचा. आता याच्यामध्ये काय म्हटलं आहे बदल्यासंदर्भात बघा, ग्रामविकास विभागामार्फत जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्याची सन 2022मधील कार्यवाही पूर्ण झालेली आहे. तथापि सदर बदल्यामध्ये विनंती केलेल्या ज्या शिक्षकांना बदली मिळाली नाही अशा शिक्षकांचे विनंती अर्ज प्रतीक्षाधीन ठेवून जशी पदं रिक्त होतील त्याप्रमाणे रिक्तपदी बदली देण्याबाबतची कारवाई ग्रामविकास विभागाने करावी. त्यानंतर आंतरजिल्हा बदली संपूर्णतः बंद करण्याची तरतूद ग्रामविकास विभागाने त्यांच्या बदली धोरणामध्ये करावी. तसेच अवघड क्षेत्राच्या निकषाचे पुनरावलोकन करून सुधारित निकषाचा समावेश बदली धोरणामध्ये करावा. जिल्हांतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहेत त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्यात यावी. समुपदेशनापूर्वी संभाव्य भरण्यात येणारे नवीन पद विचारात घ्यावी व शाळा स्तरावर समान शिक्षक राहतील याची दक्षता घ्यावी. तर बघा काय म्हटलं की आता जिल्हांतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहे, समजा एखाद्याला भरपूर सर्व्हिस एखाद्या शाळेवर आता त्यांची सर्व्हिस झालेली आहे, त्याच्यापैकी बदली इच्छुक आहे, तर त्या शिक्षकांना त्यांच्या विकल्प घेऊन त्यांना एक संधी देऊन जागा रिक्त असतील तरच त्यांची बदली समुपदेशनानं केल्या जाईल. आणि समुपदेशनापूर्वी संभाव्य भरण्यात येणारे नवीन पद विचारात घेऊन शाळा स्तरावर समान शिक्षक राहतील याचीसुद्धा दक्षता घेतली जाणार आहे. उपरोक्तप्रमाणे बदल्यांची कारवाई पूर्ण झाल्यानंतर आधारप्रमाणित संच मान्यतेनुसार रिक्त असणाऱ्या पदाची मागणी पवित्र प्रणालीवर करण्यात यावी. मागणी करण्यात आलेल्या रिक्त पदाचे 80% पदे मेंदू नामावलीप्रमाणे भरण्याकरता पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक उपलब्ध करून देण्यात येतील. आणि नव्याने नियुक्ती झाल्यानंतर सदर शिक्षकास जिल्हा बदलीचा हक्क राहणार नाही. हा तर महत्त्वपूर्ण बदल झाला आहे की आता आंतरजिल्हा बदली ही पूर्णतः बंद होणार आहे. तथापि नव्याने नियुक्तीनंतर इतर जिल्ह्यात जाऊ इच्छिणाऱ्या शिक्षकांनी रितसर राजीनामा देऊन पुन्हा विविध प्रक्रियेच्या माध्यमातून आवश्यकतेनुसार शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा देऊन त्यातील गुणवत्तेच्या आधारे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक म्हणून नियुक्ती मिळणं आवश्यक राहील. बघा, जर त्याला जिल्हा सोडून जायचंच आहे दुसऱ्या जिल्ह्यात तर त्याला राजीनामा द्यावा लागेल आणि तिथं परत त्याला अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा देऊन त्याला परत पवित्र पोर्टलवर नोंदणी करून सर्व प्रक्रिया पार पाडून त्याला नवीन नियुक्ती तिथं मिळावी लागेल. अशा भानगडीतून त्याला बदली मिळेल. म्हणजे आंतरजिल्हा बदली संपूर्णतः आता जवळपास बंदच म्हणावं लागेल, बंदच झालेली असं म्हणावं लागेल. जिल्हांतर्गत आपसी बदली वैद्यकीय कारणास्तव तसेच तक्रारीच्या अनुषंगाने वा पतीपत्नी एकत्रीकरणाअंतर्गत इत्यादी अपवादात्मक प्रकरणी करायच्या बदली संदर्भात ग्रामविकास विभागानं धोरण ठरवावं. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक उपलब्ध झाल्यानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी समादेशनाद्वारे पुढील कार्यपद्धतीत शिक्षक नियुक्ती करावी. तर बघा, अशा प्रकारे हे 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 परिपत्रक आहे. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे हे समजलं असेल आपल्याला आणि आता जिल्हांतर्गत बदली होणार काही सुद्धा समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.